झाडामागची शाळा.
मामा.
हो.
काय गुडघे दुखायलात काय?
होय रे.
औषध आहे, देऊ का आणून?
का आणतोस?
आणतो की, 30 रुपयाला फक्त.
किती?
30 रुपये.
घेतो पैसे, कर मला औषध कमी यायला पाहिजे मात्र.
येणार, 100% येणार कमी.
हे पैसे.
हे घे रे, 30 रुपये. हा, आलो मामा, येतो लगेच घेऊन औषध.
हे घ्या.
चल रे. ओ मामा, हो कधी देखी, हो कधी, हो कधी. आणतो ना मामा, दोन बरण्या आणल्यात, घेता काय की?
घेतो घे.
ते रुपये दे बरणी. हो का, हे काय आणि हो का, हे काय? किती रुपये देणार?
दोन्हीच तुम्हाला 50 देतो की.
बरं, द्या की मग. किती 50?
पैसे जुना झाल्या, मास्तरची सायकल तेवढी परत आणणार आहे.
होय, चल.
चल चल जाऊ.
वेळ झाला बरं मुलांना, वेळ झाला.
ए मास्तर आलं, मास्तर आलं.
हा,
ए मास्तर आलं, उठा की.
एक साथ नमस्ते.
नमस्ते नमस्ते. वा वा वा, बसा बसा, हा बसा. छान. बरं मुलांनो, अरे ही दोघी कुठे आहेत रे? बरं जाऊ दे, ते कधी वेळेवरती आलेत का नाही ना, तोपर्यंत आपण काय करूया, चित्रकला शिकूया. बरं आता एक एक काम करा, प्रत्येकाने आपल्या मनात जे वाटेल ते चित्र काढा बरं पाठीवर. मी बघे ना, 2च मिनिटं देईन, काढा बरं. चला, वा वा वा, छान चित्र काढा बरं. चला मुलींनो, चला.
अण्णा, अण्णा, ओ अण्णा, तुमचे पैसे घ्या, 100 रुपये आणि
काय झालं रे?
सायकल आमची परत द्या.
सायकल द्या.
अरे काय सायकल एकदा विकताय एकदा घेताय.
पैसे धरा की.
सायकल कुठं आहे सांगा.
सायकल द्या आमची.
ही बघ सायकल आहे इथं, ती घेऊन जायची, परत यायचं नाही इकडं. काय सांगायला, चल.
हा हो, त्याला काय ढकलताय?
मग तुला नको काय जाता यायचं.
तुला ढकलू म्हणजे? हो, तुम्ही शिवाय झालाय. मार, मार, मार.
सुलोचना, ओ सुलोचना, सुलोचना, हे सुलोचना, तुझ्या नवऱ्याला सांग सायकल ठेवली म्हणून. हा हा.
सोने छान चित्र काढलंयस हा, तुझ्यासारखं सुंदर आहे बरं. वा वा. लवली, वा वा, छान. काय काढलंस? वा मस्त मस्त, वा वा, छान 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 छान. तू काय काढलंस? वा मस्त, छान छान, वा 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 वा, अति सुंदर चित्र काढली, छान चित्र काढलीत बरं तुम्ही. वा वा, अति सुंदर अति सुंदर.
मस्त
अरे तुम्ही का? वा वा.
मास्तर बॅन नाही तुम्ही.
नाही नाही, मला माहिती आहे रे, त्या अशी ना माकडावानी उड्या तुम्हीच मारू शकता. त्याच्या आधी केलं ना मला तुम्ही तसं. हा चला जाग्यावर बसा, नालायकानो कुठून पण येता काय? हा वा वा, बसा जाग्यावर.
अरा रुग्याचा आणि पन्याचा पचका झाला.
तुम्ही दोघांनी रे नालायकानो चित्र काढा बरं, बाकीच्यांनी काढली. हे दगडू उठ बरं, ये ये ये. कोणतं चित्र काढलंस रे? बघू बघू.
कावळा.
वा वा, कावळा का? छान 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 छान. ए इकडे रे इकडे, कावळा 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 काढतोस का रे नालायक? लवली तू चित्र काढलंस, ये बरं. वा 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 वा, ये अशी समोर ये. कोणतं चित्र काढलंस? साप काढलास का? छान छान छान, अति सुंदर बरं. बरं लवली बा, तू चित्र काढलंस का ग? बघू बघू बघू. वा वा, काय ग हे? वा वा वा, तुझ्यासारखं गोड फुल आहे बरं.
कमाल.
बस बस बस, छान छान छान. बाकीच्यांनी काढली का चित्र? ये बरं, काय काढलंस रे तू?
मी हात काढलाय.
वा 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 वा, छान हात आहे रे, कोणाचा रे यो?
तुमचा हात आहे तो आम्हाला मारत्याला.
वा वा, लागतो कसा छान. बस बरं, हा मस्त.
मग
अजून कुणी काढलं रे? हे नंदू, काय काढलंस रे बाळा तू? वा अरे वा वा, सुंदर सुंदर छान. बाबा आहे का तुझा? अरे माझा आहे का?
तुमचाच आहे बाबा.
बस बस, वा तेवढं सुंदर तुला माहिती आहे रे. अजून कुणी काढलं बरं? ये ये, तू राहिला होतास बघ, ये. काय रे गिरगट काला केलायस बाळा, काय ये
मास्तर गिरगुट काला असला तरी मनाचं चित्र आहे. माझ्या मनात हेच येते तुमच्यासारखं.
एवढं गाणं म्हणाय का रे नालाय का तुझं? चल जाग्यावर बस बरं. बर तू काय काढलंस? वा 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 वा, काय हे फुल काढलंस का? छान छान छान, सुंदर सुंदर. तू काय काढलंस दाखव बरं. वा वा, ये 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 इकडे. वा कसलं फुल आहे बरं हे?
कमळ.
वा वा, छान छान, अति सुंदर. बस बरं. वा वा. तर मुलांनो अगदी सुंदर आपल्या आपल्या मनासारखी चित्र काढलीत हा तुम्ही. वा वा, छान छान.
मास्तर तुम्ही चित्र काढल्याला दाखवा की.
अरे मी पण काढलं की रे, हे बघ हे बघ काढलंय की रे माझ्या मनातलं. बघा चित्र. हा हा की नाही मी आहे बरं, आणि हे नाला एकानं तुम्ही आहेत रे, आणि हे तुम्ही मुली बरं. हे माझं तुमच्याशिवाय कोणीच रे मनात नसतं बरं.
मास्तर तुमच्या मनात आम्ही नाही, दुसरंच कोणतर आहे बघा ती पालटी पलटून.
हा मास्तर बघा बघा.
सुलोचना. अरे नालायकानो, माझ्या बायकोचं नाव कोणी लिहिलं रे? बाय तुम्हीच आहे की नाही? या उठा रे नालायकानो, माझ्या बायकोचं नाव लिहिता का रे? उठा बरं, उठा, चला या नालायकानो, चला. बायको ठीक आहे, टोपी घे रे, टोपी घे. माझ्या बायकोचं नाव घे. नालायकानो, काय लिहिलं रे? बरं ते जाऊ दे, मला सांगा माझ्या सायकलीचं काय झालं रे? हा काय
मास्तर, सायकल लावल्या घरात.
हो का? वा वा वा, आणलीत का?
सायकल कशी एकदम टकाटक मध्ये.
विचार जावा त्या तुमच्या बायकोला सुलीला.
अरे नालायकानो, हे असं म्हणतात का रे कोण?
अहो
वा वा वा, आज मी खूप खुश आहे बरं, खूप छान केलं बाळानं.
मग मास्तर आपण गाण्यान खेळाय की त्यो पहाटे झाली.
तुला येतं का ते?
मग
वा वा, म्हण बरं म्हण. वा वा.
पहाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. पहाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. वाटत सकूला कोण दिसलं? मास्तर बघून सकू काय म्हणाली? पहाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. पहाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. सकूला वाटत कोण दिसलं? रुग्याला बघून सकू काय म्हणली? पोपट झाला रे झाला, पोपट झाला रे झाला. अरे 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 अरे
अरे नालायक, अरे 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 असं असतं का रे कुठे? उठा रे उठा, बस छान गाणं म्हटलं का नाही?
मास्तर, आता माझी पाळी.
बरं तू म्हणणार का गाणं? वा वा म्हणणार, म्हण बरं.
पहाट
झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. पहाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला.
सकूला वाटत कोण भेटलं? पन्याला पाहून सकू काय म्हणाली?
जसा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
झालं का रे?
मास्तर शेवट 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 एक आता शेवट एक.
अरे काय रे, बरं आवर बरं पटकन.
हा रुग्या. हा पहाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. पहाट झाली कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला. सकूला वाटेत कोण दिसलं? आवली लावली सोनी मोनी. आवली लावली सोनी मोनीला बघून सकू काय म्हणाली? किती हुशार, किती हुशार, किती हुशार, किती हुशार, किती हुशार, किती हुशार.
बसा बसा बसा. नाही कुठले डान्स करताय? वा वा वा, छान छान छान. बरं मुलांनो, आता खूप मज्जा आणि खूप गाणी म्हटलं की नाही, आता एक तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो बरं का. उद्या आपण वनभोजनला जाणार आहोत, लक्षात ठेवा, जंगलामध्ये जेवायला जाणार आहोत.
हो जाणार आहोत. तर प्रत्येकाने आपापले डबे आणायचे आणि लक्षात ठेवा रे, मटण असं काही आणायचं नाही बरं का, साधं घरगुती जेवण आणायचं. चला जावा बरं आणि लवकर या. हा, वा वा, छान छान छान, जावा जावा.
मास्तर करता छडी पोर म्हणती पळा, अहो अशी रोज रोज भरते झाडामागची शाळा, झाडामागची शाळा.
हो मास्तर, हो मास्तर, इकडे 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 इकडे.
बोल बोला की, बोल.
अहो तुमच्या मुलानं माझ्याकडनं पैसे घेऊन गेले जाते.
कशासाठी
अहो गोडगो दुखायला माझं. अहो पैसे घेऊन गेले तर औषध पण आणून दिलं नाही. कसले मुलं तुमचे? हा अहो हीच बघा म्हणून. हो का ही?
हो का?
हा
अरे दगडानो इकडे या रे, इकडे सांगतो बरं.
सांगा सांगा.
काय म्हणतात रे मामा, काय म्हणतात? कसला औषध आणून येणार होता रे? हा नालायका, काय डोक्याला हात का लावताय? कसला औषध काय बोलला रे यांना? सांगा पटकन, सांगा रे लवकर, सांगा नालाय.
अहो मास्तर, मास्तर, मास्तर,
मामा काय म्हणतायत रे? काय खोट खोट काय बोलला रे? नालायकानो.
मास्तर आणतो आणतो
पटकन आणून द्या बरं.
आणतो आणतो.
आणतात हा मुलं, गुन्हे आहे तो. या रे नालायकानो लवकर आणतात बरं, आणतात.
पण्या पण्या पण्या, अरे त्या मामाच काय करायचं औषधाचं?
हे सांगतो, आहे सांगतो, घे बाटली, बाटली घे सांगतो. घे बाटली, काठी
चल लवकर.
अहो मुलं कुठं आहेत?
येते येते, अहो येते की,
अहो कुठं आहेत? अहो कुठं आहेत?
एक साध भोळ दुसरं देत नाही सुट्टी, काय माहित कधी जमल यांची कट्टी बट्टी.
लवकर म्हणताना
थोडी आहे शिस्त आणि गोंधळच सगळा.
जा लवकर पाणी होत जा, पाणी होत जा, जा लवकर होत जा फास्ट पाणी.
अहो कुठं आहेत?
अहो येतात की.
अहो कुठं आहेत?
हे बघा मास्तर औषध आणलं जरा मामा.
अरे नालायकानो, भेटलं का औषध?
हा भेटले भेटले भेटले.
बघू बरं काय आहे. वा वा, कसलं औषध नालायकाने केलं रे, छान छान. अहो आलो बरं, नालायकाने शेण घेतलंय का रे?
हो मास्तर, हो औषध, हो मास्तर.
नमस्कार मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करतो. जर आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका झाडामागची शाळा.
अहो अशी रोज रोज भरते झाडामागची शाळा, झाडामागची शाळा, झाडामागची शाळा, झाडामागची शाळा.